झाडू कुठे ठेवता? घरामधलं झाडू आपण कुठे कसा ठेवतो यावर खूप गोष्टी अवलंबून असतात. घरामध्ये झाडू ईशान्य कोपऱ्यात न ठेवता पश्चिम दक्षिण भागात ठेवावा. ठेवताना असा ठेवा की घराबाहेरून आलेल्या पाहुण्यांच्या सहज दृष्टीस पडू नये. झाडू आडवा ठेवला तर उत्तम. सूर्यास्तानंतर कधीही झाडू नये. झाडू उलटा ठेवला तर घरात वादविवाद वाढण्याची शक्यता असते. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना हा उपाय नक्की करा. घरामधून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टाच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावे. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये, कारण पैसा पैशाकडेच जातो हे शाश्वत सत्य आहे. गुरुवारचा उपाय. गुरुवारच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून अंघोळ करावी. या दिवशी पिवळे कपडे घालावेत. केळीच्या झाडाजवळ तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावावा. गुरुवारच्या दिवशी पिवळी मिठाई दान करावी. पिवळ्या वस्तू दान कराव्यात, जसे की चणा डाळ, पिवळे कपडे व गूळ दान करावा. यांनी माता लक्ष्मीची व श्री स्वामींची कृपा तुमच्यावर राहील. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.